सर्व विद्यार्थ्यांचे या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मी डॉक्टर विठ्ठल घिनमिने. आज आपण BA भाग 1 सेमिस्टर 1च्या विद्यार्थ्यांसाठी अर्थशास्त्राची व्याख्या आणि स्वरूप या विषयावर भाष्य करणार आहोत. यामध्ये अर्थशास्त्राची व्याख्या आणि स्वरूप, आपण जेव्हा शास्त्र हा शब्द उच्चारतो त्या शास्त्रामध्ये कोणकोणत्या बाबीचा अभ्यास होतो किंवा शास्त्र कशाला म्हणतात याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. अर्थशास्त्राला इंग्रजीमध्ये आपण इकॉनॉमिक्स असे म्हटले जाते आणि या शब्दाची उत्पत्ती आयकोनॉमिया या ग्रीक शब्दापासून झालेली आहे. या शब्दाचा अर्थ कौटुंबिक व्यवस्था पाहणे असा होतो. आता या शब्दाची व्याप्ती वाढवण्यात येऊन देशाच्या अर्थव्यवस्थेतील त्याचा संबंध आपल्याला दिसून येतो. अर्थशास्त्र हे राज्यशास्त्र, मानसशास्त्र, समाजशास्त्र, तत्वशास्त्र, तत्वज्ञानशास्त्र, नीतिशास्त्र इत्यादी शास्त्राचा भाग मानला जातो. तरीसुद्धा आपण जेव्हा अर्थ हा शब्द वापरतो तर अर्थ म्हणजे काय? अर्थ म्हणजे पैसा. आपण अर्थ म्हणजे काय? अर्थ म्हणजे धन, अर्थ म्हणजे संपत्ती याचा आपण विचार करीत असतो. आणि भारतामध्ये चंद्रगुप्त मौर्य या राजाचा अमात्य आर्य चाणक्य यांनी राज्यकारभारावर राजकीय आणि आर्थिक एक ग्रंथ लिहिला आणि हा ग्रंथ कौटिल्याचे अर्थशास्त्र या नावाने प्रसिद्ध झाला. या ग्रंथामध्ये कौटिल्याने राज्यातील करव्यवस्था, रयतेच्या कल्याणाच्या आर्थिक योजना यावर सविस्तर विश्लेषण केले. अर्थशास्त्र हा मनुष्याच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य हा भाग आहे. कारण अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण हे जरी घटक महत्त्वाचे जरी असले तरी अर्थ हा घटक खूप महत्त्वाचा आहे. पैशाशिवाय आपण अन्नाची गरज, वस्त्राची गरज, निवाऱ्याची गरज, आरोग्याची गरज, शिक्षणाची गरज आपण चांगल्या रीतीने पूर्ण करू शकत नाही. आणि म्हणूनच आपण असं म्हणतो की अर्थ, संपत्ती, पैसा याचा जरी अर्थ किंवा याचं मिनिंग जरी सारखं असेल तरी आपण अर्थशास्त्र म्हणजे काय तर पैशाचा अभ्यास करणारे शास्त्र असं आपण ढोबळ मनाने मानतो. परंतु अर्थशास्त्राचे स्वरूप समजून घेण्यासाठी अर्थशास्त्र हे शास्त्र आहेत काय? अर्थशास्त्र हे शास्त्र असल्यास अर्थशास्त्रात कोणत्या घटकाचा अभ्यास केला जातो? अर्थशास्त्रामध्ये काही नियम आहेत काय? या सर्व प्रश्नाची उत्तरे आपल्याला शोधावी लागतात. आणि म्हणूनच.